एप्रिल महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात सोयाबीन आणि चण्याच्या दरामध्ये चांगली सुधारणा झाली आहे. सोयाबीनला हमीदराच्या आसपास तर चण्यास नऊशे रुपयांची वाढ मिळाली आहे. मार्चमध्ये सोयाबीनला हमीदराच्या खूप खालचे दर मिळाले आहे. हंगामाच्या सुरुवातीपासूनच सोयाबीनला यंदा चढे दर मिळालेले नाही. चार हजार दोनशे ते चार हजार तीनशे रुपयांच्या सरासरीनं सोयाबीन विक्री झाला आहे. या महिन्याच्या प्रारंभीही सरासरी चार हजार तीनशे रुपये दर होता. केंद्रानं सोयाबीनला चार हजार सहाशे रुपये हमी दर दिला आहे. भाव वाढतील या अपेक्षेनं हंगाम सुरू झाल्यानंतर बराच काळ शेतकऱ्यांनी आवक रोखून धरली, मात्र भाव वाढले नाही. त्यामुळे निचांकी दरांमध्ये सोयाबीन विक्री झाला. गेल्या दोन दिवसांपासून सोयाबीनच्या दरामध्ये सुधारणा होऊ लागली आहे. शनिवारी बाजार समितीत सोयाबीनला चार हजार पाचशे पन्नास ते चार हजार सहाशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल दर मिळाला. सोयाबीनसोबतच चण्याच्या दरातही तेजी आली आहे. एप्रिल महिन्याच्या प्रारंभी सरासरी पाच हजार तीनशे बासष्ट रुपये दर होता, तो आता सरासरी सहा हजार दोनशे पन्नास रुपयांवर पोहोचलाय. केंद्रानं चण्यास पाच हजार तीनशे पस्तीस रुपये दर जाहीर केला असून त्या तुलनेत आता नऊशे रुपयांची वाढ झाली आहे.